दक्षिण सोलापूर कुंभारी या ठिकाणी अश्विनी सहकारी रुग्णालय कुंभारी या हॉस्पिटलमध्ये खरोखर पेशंटची या ठिकाणी लूटमार केली जाते. हे सहकारी रुग्णालय आहे, परंतु या ठिकाणी पैशामुळं तगादा लावला जातो. जो पेशंट ॲडमिट आहे त्या ठिकाणी तो पेशंट जो औषधं घेण्यासाठी जे मेडिकल आहे आतमध्ये, त्या मेडिकलमध्ये अशा प्रकारे त्या ठिकाणी गोंधळ चालू आहे की खरोखर या ठिकाणी लूटमार केली जाते. जर एखादा पेशंट इथं ॲडमिट झाला आणि या मेडिकल स्टोअरला जर औषधं घ्यायला गेला तर त्या ठिकाणी जी वस्तू 1 रुपयाला इथं भेटती बाहेर, ती वस्तू इथं 1.5 रुपयाला भेटली जाते आणि त्यामध्ये कसल्याही पद्धतीचं डिस्काउंट दिलं जात नाही. आता आम्ही बरेच काही माहिती घेतली, बरेच मेडिकल स्टोअरला माहिती घेतली की नेमकं औषधं घेतल्यानंतर किती टक्के डिस्काउंट करता येतं, तर त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की कमीत कमी 10% डिस्काउंट केलं जातं. हे नावाजलेलं हॉस्पिटल, अनेक राज्यातून गोरगरीब या ठिकाणी पेशंट उपचारासाठी येतात, परंतु या ठिकाणी त्या लोकांची लुटमार केली जाते. हा राहिला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी बरेच काही ॲम्ब्युलन्स आहेत आणि या लोकांची अशी अट आहे या हॉस्पिटलची की ॲम्ब्युलन्स फक्त हॉस्पिटलचीच इथं चालली पाहिजे, बाहेरची हॉस्पिटल ॲम्ब्युलन्स चालली नाही पाहिजे. हे ॲम्ब्युलन्स असे आहे की पर किलोमीटर 20 रुपये आणि जे ऑक्सिजन आहेत ते ऑक्सिजन 400 रुपये किलो. म्हणजे एखादा पेशंट जर पंढरपूर, मोहोळ सारख्या इथं या ठिकाणी जर गोरगरीबचं पेशंट न्यायचा असेल तर जवळपास 4000 ते 5000 त्या ठिकाणी त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात. आणि ह्या संदर्भात ही जे पूर्ण जी हे जे संदर्भात आम्ही डीनला भेटलो आणि त्यांना सांगितलं तर ते अक्षरशः डीन म्हणतात की इथं औषधं घेऊ नका, हे मला स्वतःला सूट देत नाहीत, मी बाहेरून घेतो, मला काय घ्यायचं असेल. म्हणजे डीन स्वतः असं म्हणतोय तर सामान्य माणसाचं तिथं काय, म्हणजे कुठल्या पद्धतीने लूटमार केली जाते. हा सगळा काळा बाजार थांबला पाहिजे. आणि हे जे हॉस्पिटल आहे हे बड्या नेत्याचं हॉस्पिटल आहे, हे बड्या राजकारणीचं हॉस्पिटल आहे, त्यामुळं लोक कदाचित तिथं आवाज उचलायला भेटतात, परंतु या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटना हे कधी गप बसणार नाही, कारण गोरगरीब लोकांच्या हितासाठी आम्ही काम करतो. या ठिकाणी येणारे जे पेशंट आहे ते दुर्बल घटकातला पेशंट व वंचित उपेक्षित प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि ते गोरगरीब लोकच येतात. या ठिकाणी ही लूटमार थांबली पाहिजे, अन्यथा आम्ही त्या डीनच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, हे प्रशासनाने नोंद घ्यावी.